इयत्ता चौथी, विषय बुद्धिमत्ता, नवोदय व शिष्यवृत्ती पूर्वतयारी. ई-चाचणी. चला ई-चाचणी सोडूया. घटक कूट प्रश्न, उपघटक दिनदर्शिका. प्रश्न पहिला, 1 जानेवारी 2017 रोजी सोमवार असेल तर 1 जानेवारी 2018 रोजी कोणता वार असेल? 1 बुधवार, 2 सोमवार, 3 शुक्रवार, 4 मंगळवार. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे मंगळवार. प्रश्न दुसरा, 1 फेब्रुवारी 2019ला जर गुरुवार असेल तर 2 मार्च 2019ला कोणता वार येईल? 1 मंगळवार, 2 गुरुवार, 3 शुक्रवार, 4 शनिवार. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे शुक्रवार. प्रश्न तिसरा, 1 मार्च 2017ला जर रविवार असेल तर 1 मार्च 2018ला कोणता वार येईल? 1 रविवार, 2 गुरुवार, 3 शुक्रवार, 4 सोमवार. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे सोमवार. प्रश्न चौथा, 3 मार्च 2020 रोजी जर बुधवार असेल तर 3 मार्च 2021 रोजी कोणता वार येईल? 1 शुक्रवार, 2 गुरुवार, 3 बुधवार, 4 शनिवार. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे शुक्रवार. प्रश्न पाचवा, 15 फेब्रुवारी 2019चा जर गुरुवार असेल तर 15 मार्च 2019ला कोणता वार येईल? 1 रविवार, 2 गुरुवार, 3 बुधवार, 4 शनिवार. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे गुरुवार. प्रश्न सहावा, 1 मे 2017 रोजी जर बुधवार असेल तर 2 मे 2018 रोजी कोणता वार येईल? 1 शुक्रवार, 2 शनिवार, 3 मंगळवार, 4 सोमवार. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे शुक्रवार. प्रश्न सातवा, 2020 या वर्षात 1 जानेवारी रोजी रविवार असेल तर त्या पुढचा रविवार किती तारखेला येईल? 1 7 जानेवारी, 2 6 जानेवारी, 3 9 जानेवारी, 4 8 जानेवारी. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे 8 जानेवारी. प्रश्न आठवा, 2018 या वर्षात तर 5 मार्चला सोमवार असेल तर 14 मार्चला कोणता दिवस येईल? 1 शनिवार, 2 बुधवार, 3 मंगळवार, 4 सोमवार. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे बुधवार. प्रश्न नववा, 1 जानेवारी 2013 रोजी जर गुरुवार असेल तर 1 जानेवारी 2014 रोजी कोणता वार येईल? 1 बुधवार, 2 शुक्रवार, 3 मंगळवार, 4 सोमवार. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे शुक्रवार. प्रश्न दहावा, 4 फेब्रुवारी 2015 रोजी शुक्रवार असेल तर 5 मार्च 2015 रोजी कोणता वार येईल? 1 शनिवार, 2 सोमवार, 3 मंगळवार, 4 शुक्रवार. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे शनिवार. प्रश्न 11वा. 1 मे 2019 रोजी बुधवार असेल तर 25 डिसेंबर 2019 रोजी कोणता वार असेल? 1 शुक्रवार, 2 सोमवार, 3 मंगळवार, 4 बुधवार. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे बुधवार. प्रश्न 12वा. 5 ऑक्टोबर 2019 रोजी मंगळवार असेल तर 6 ऑक्टोबर 2020 रोजी कोणता वार येईल? 1 गुरुवार, 2 शनिवार, 3 रविवार, 4 बुधवार. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे गुरुवार. प्रश्न 13वा. प्रियलचा जन्म 20 एप्रिल 2019 रोजी शनिवारी झाला तर त्याचा पहिला वाढदिवस कोणत्या दिवशी असेल? 1 शुक्रवार, 2 शनिवार, 3 रविवार, 4 सोमवार. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे सोमवार. प्रश्न 14वा. 2 जुलै 2013 रोजी गुरुवार असेल तर 12 जुलै 2013 रोजी कोणता वार असेल? 1 रविवार, 2 सोमवार, 3 मंगळवार, 4 शनिवार. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे रविवार. प्रश्न 15वा. 12 ऑक्टोबर 2020 रोजी जर सोमवार आहे तर 15 ऑक्टोबर 2020 रोजी कोणता वार असेल? 1 बुधवार, 2 शनिवार, 3 मंगळवार, 4 गुरुवार. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे गुरुवार. प्रश्न 16वा, खालीलपैकी 30 दिवसांचा महिना कोणता? 1 जानेवारी, 2 फेब्रुवारी, 3 जून, 4 एप्रिल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे एप्रिल. प्रश्न 17वा, खालीलपैकी 31 दिवसांचा महिना कोणता? 1 जानेवारी, 2 फेब्रुवारी, 3 जून, 4 एप्रिल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे जानेवारी. प्रश्न 18वा, 2 जानेवारी 2017 रोजी शुक्रवार आहे, तर 31 डिसेंबर 2017 रोजी कोणता वार होता? 1 मंगळवार, 2 शनिवार, 3 सोमवार, 4 गुरुवार. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे गुरुवार.